नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण बटाट्यापासून लहान मुलांना आवडेल अशी रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी हे बटाटे शिजवून घेतलेले आहेत. आता हा संपूर्ण बटाटा आपल्याला किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायचा आहे. इथे मी सर्व बटाटे अशा पद्धतीने किसणीने किसून घेतलेले आहेत. आता ताटामध्ये आपण थोडा वेळ असेच बाजूला ठेवून देऊयात. गॅसवरती कढई गरम झालेली आहे. यामध्ये 2 चमचे धने घालून घ्यायचे आहेत. हे धने आपल्याला सुगंध येईल इथपर्यंतच भाजून घ्यायचं आहे. हे धने भाजताना गॅस मिडियमच ठेवायचा, म्हणजे छान भाजले जातात. आता आपण हे धने भाजलेले बाजूला काढूया आणि याच कढईमध्ये 1 चमचा जिरे, अर्धा चमचा बडीशेप, 2 दालचिनीचे तुकडे, 1 चक्री फूल, अर्धा चमचा मिरे आणि 1 तमालपत्र घालून आपल्याला हा मसाला मंद गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. अगदी थोडा वेळच भाजायचा आहे. मसाला छान असा भाजून झाला की आता आपण हाही मसाला मगाशी भाजलेल्या धन्याच्या ताटामध्ये काढून घेऊयात. आता संपूर्ण मसाला आपल्याला थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आहे. याची आपण पावडर बनवून घेणार आहोत. अशा पद्धतीने बघा याची पावडर झालेली आहे. आता आपण हे मिक्सरचं भांडं असंच बाजूला ठेवूया. आपला बटाटाही बारीक करून ठेवलेला आहे. गॅसवरती तडका पॅन गरम करत ठेवला आहे. त्यामध्ये 1 ते 1.5 चमचे खाण्याचे तेल घालून घ्यायचे आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. अगदी थोडासा हिंग घालायचे आणि अर्धा चमचा लाल तिखट घालून आपल्याला हा मसाला छान भाजून घ्यायचा आहे. गॅस बंद करूया आणि हा मसाला आपण एकसारखा भाजून घेऊया. आता आपली फोडणी तयार झालेली आहे. मगाशी जे बटाटा आपण बारीक करून ठेवलेलं ताट घेऊया, त्यावरती मगाशी केलेली मसाल्याची पावडर घालून घेऊयात. 1 चमचा आले लसणाची पेस्ट घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालूया, अर्धा चमचा हळद घालूया आणि तयार केलेली संपूर्ण फोडणी यावरती घालून घेऊयात. आता हा संपूर्ण मसाला आपल्याला एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. संपूर्ण मसाला आपला अशा पद्धतीने मिक्स झालेला आहे. आता यावरती बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घेऊयात. ही कोथिंबीर यामध्ये एकसारखी मिक्स करून झालेली आहे. आता हे ताट आपण बाजूला ठेवूया. आता दुसरं ताट घेतलेलं आहे, त्यामध्ये 4 ब्रेड मी अशा पद्धतीने ठेवून घेतलेले आहेत. तयार झालेली भाजी चमच्याच्या साहाय्याने आपल्याला ब्रेडवरती अशा पद्धतीने लावून घ्यायची आहे. संपूर्ण ब्रेड आपण या भाजीने कव्हर करणार आहोत. आता यावरती दुसरा ब्रेड ठेवूया आणि त्यावरती तयार केलेली भाजी चमच्याच्या साहाय्याने अशीच लावून घ्यायची. आता या लावलेल्या भाजीवरती पुन्हा एकदा ब्रेड आपण ठेवणार आहोत आणि वरून एकसारखा प्रेस करून घ्यायचा. अशा पद्धतीने बघा मी सर्व ब्रेडना हे लावून घेतलेलं आहे. आता एका बाउलमध्ये 1 वाटी दाबून भरलेलं बेसन पीठ घेतले, 2 चमचे तांदळाचं पीठ घेतले, अर्धा चमचा हळद, चवीनुसार थोडंसं मीठ घालायचे आणि बारीक हातावरती क्रश करून घेतलेला ओवा घालायचे. आता यामध्ये पाणी घालून आपण हे पीठ भिजवून घ्यायचे. अगदी पातळही नाही आणि अगदी घट्टही नाही, अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघा याची कन्सिस्टन्सी अशीच ठेवायची आहे. आता हे भिजवलेले पीठ बाजूला ठेवूया. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल घालून घेऊयात. तेल कडकडीत गरम होत आहे तोपर्यंत आपण तयार केलेले ब्रेडचे पॅटीस कट करून घेऊयात. अशा पद्धतीने सुरीच्या साहाय्याने आपल्याला मधोमध त्रिकोणी आकारामध्ये हे पॅटीस कट करून घ्यायचे आहेत.
मी सर्व पॅटीस अशाच पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. आता हे कट केलेले पॅटीस घेऊया आणि मगाशी बेसन पीठ जे भिजवून ठेवलं होतं त्यामध्ये अशा पद्धतीने डीप करायचं आणि कडकडीत तेलामध्ये तळण्यासाठी सोडून द्यायचं. इथे मी 2 पॅटीस या तेलामध्ये तळून घेणार आहे. दुसरंही पॅटीस आपण अशाच पद्धतीने तेलामध्ये सोडून घ्यायचं. सुरुवातीला गॅस मी मोठाच ठेवलेला होता, त्यामुळे काय होतं तेल कडकडीत गरम होतं आणि हे पॅटीस कढईला अजिबात चिकटत नाही, अलगद असं मोकळं होतं. आता आपण यावरती उलाटण्याच्या साहाय्याने वरून तेल घालून घेऊयात. आता याची एक बाजू भाजली गेलेली आहे, दुसरी बाजू आपण अशाच पद्धतीने भाजून घ्यायची. आता गॅस मंद करायचा आणि हे पॅटीस आपण वरून क्रिस्पी होईल आणि रंग बदलेल इथपर्यंत भाजून घ्यायचं. अगदी याला बघा रंग छान आलेला आहे आणि आतपर्यंत पॅटीस छान शिजलं गेलेलं आहे. यासाठीच आपण मगाशी पीठ पातळसर तयार केलेलं होतं. आता हे तयार झालेलं पॅटीस आपण ताटामध्ये काढून घेऊयात. आता याच गरम तेलामध्ये गॅस बंद करून हिरवी मिरची मधोमध कट करून तळून घेऊयात आणि ही मिरची ही या पॅटीससोबत खाण्यासाठी तयार झालेली आहे. अजिबात तेलकट पॅटीस तयार झालेलं नाहीये. एक पॅटीस मी तुम्हाला कट करूनही दाखवते. सुरीच्या साहाय्याने हे पॅटीस आपण मधोमध कट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघा आतपर्यंत छान असा बटाट्याचा मसाला भरलेला बटाटा पॅटीस तयार झालेला आहे. दिसताना तर खूपच छान दिसत आहे, तेवढेच खाताना टेस्टी लागणारी ही रेसिपी आपण आज बनवलेली आहे. आता ही तयार झालेली रेसिपी तुम्ही केचपसोबत खाल्ली तरी चालेल, चवीला खूपच छान लागते अशी ही रेसिपी आहे. ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, धन्यवाद.